टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या वतीने PI Deepak Patil साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोडनिंब शहरात रूटमार्च काढण्यात आला. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व कोणीही कायदा हातात घेऊ नये, निवडणूक शांततेत पार पडावी हा या रूटमार्च काढण्यामागील उद्देश असल्याचे PI Deepak Patil साहेब म्हणाले. निवडणुकीदरम्यान कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये व त्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून याची माहिती जनतेपर्यंत पोहोचावी व पोलीस अलर्ट मोडवरती असणार आहेत याचीच माहिती देण्यासाठी हा रूटमार्च काढण्यात आल्याचे PI Deepak Patil साहेब यांनी सांगितले. हॉटेल माऊलीपासून निघालेल्या या रूटमार्च 125 पोलिसांचा सहभाग होता. संपूर्ण मोडनिंब शहरातून हा रूटमार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये मोडनिंब पोलीस आउटपोस्टचे जगताप साहेब हे देखील सहभागी झाले होते. निवडणुकीदरम्यान कोणीही कायद्याचं उल्लंघन करू नये व केल्यास त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असेही दीपक पाटील साहेब म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता राहावी व मतदार तसेच नागरिकांना भयमुक्त वातावरणात मतदान करता यावे व निवडणूक पार पडावी असा या रूटमार्च काढण्यामागील उद्देश होता. मोडनिंब शहराच्या मुख्य चौकाचौकातून हा रूटमार्च काढण्यात आला.